रस्त्यावर वाढदिवस साजरा करणे पल्ले महागात. 3/8/2025 रोजी barshi शहरात रस्त्यावर फटाके वाजवून वाढदिवस साजरे करणे तसेच सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करणाऱ्या 38 जणांच्या विरोधात कारवाई करत रोड रोमियोंना चाप बसवण्याचं काम barshi पोलिसांकडून करण्यात आलं आहे. यामुळे रस्त्यावर वाढदिवस करीत दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. barshi पोलिसांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. उपविभागीय police अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनानुसार police निरीक्षक बालाजी कुकडे, सहाय्यक police निरीक्षक प्रदीप झालटे, police उपनिरीक्षक महेश गळगटे, police उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर यांनी ही कारवाई केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आयकॉनवरती क्लिक करा.